इकडे शेतात काकाच्या वावरात हे खात आहे भय, मग चला हाणूया त्याला. हे नमस्कार, कशा आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुम्हांचे सर्वांचे स्वागत. सट झोपून आहे काका, याला माहिती नाही भय मग का आला ते. हे काका, अ उठ ना. त्याला उठवलं तरी उठणं झालं. त्याचे ढोरं वगैरे आणले, चला निघूया शेतात. आजकाल चिमण्या फार कमी पाया भेटत आहे. आता कोपेला आली मशीन आज येत नाही वाटते, आली म्हणजे ट्रॅक्टर नाही. पाहूया. इकडे वातावरण थोडं बिघडलं, त्याच्यामुळे आपण मक्का भरत आहे. थोडंसं आबाळ वाटत आहे. चला तर मक्का भरूया. आपण मक्काचे पोते ते भरलेत, आता हळद जमा करूया. पाऊ पाऊस येऊ शकते. चा ढीक गोळा झालाय, आता आपण करूया मंडा एकत्रित. पास मित्र तीन पासून काम करत होतो. मक्का झाकली, हळद जमा केली, पोते बांधले आणि ठेवले. पावसाचं थोडं वातावरण आहे, पाहूया पाऊस पडते का. जेवण येईल थोड्या वेळात, जेवूया. आता तरी पाऊस नाही आला, पण पाऊस येऊ शकते. आपण याच्यात जाळी टाकली म्हणून आपण फुकत द्या. सहसा आपण जाळ पेटवत नाही, पण आपण चला हे याच्यात जाळी असल्यामुळे आपण पेटून दिलं. आपल्या याच्यात जाळ्या जळत आहे पूर्ण, नाईलाज असतो आपल्याला पेटावं लागल्या ते, कारण ते गुंतल्या होत्या, काढणं शक्य नव्हतं. कसा पेटत आहे एका झटक्यात. इकडे एवढं आभाळ आलंय, मग एवढं बॅड लक का त्यानं ते ढोल मशीन आहे, पण त्यानं जिथं मशीन दुरुस्तीला टाकली तिथं नेमकं त्याचा वडील वारलाय, मग त्याच्यामुळे अनेक काढाय त्रास होत आहे. तर पाहू आता किती दिवस लागतात. रातचे नऊ वाजत आहे जवळपास, आणि हवा आणि पाणी एवढं सुटत आहे, काय म्हणतात गोणे उरते काय, कारण तिकडे हळद आणि आपली मक्का आहे, तिकडे आहे ते मक्का आणि इकडे गोण्यावर काय माहित काय होते. हवा एवढी सुटत आहे ना खतरनाक, आणि विजा पण चमकत आहे. हे पहा झाड कसं हलत आहे. करायचं नेमकं असंच, हाता हाताशी याला घासाय जाऊ शकते. जर गोणे उडले किंवा तिथे हळद भिजली, मक्का भिजली तर लागली वाट. पाहूया काय होते. कोव्याला ती गोष्ट झाली, पाऊस सुरू झाला. आवाज येत आहे का? पहा वादळ वाळ्याचा पाऊस.